आज कविताला पाहायला पाहुणे येणार होते. तिचे वडील मधुकरराव खूपच आनंदात होते. पाहुणे म्हणजे त्यांच्याच मित्राचा मुलगा येणार होता आणि मुलाला जर का कविता पसंत पडली की मग ते बालपणीचे मित्र लंगोटीयार व्याही बनून आयुष्यभर नात्याच्या बंधनात अडकणार होते. बालपणीत प्राथमिक आणि हायस्कूलचे शिक्षण सोबतच घेतलेले मधुकरराव आणि सुधाकरराव मुलांच्या लग्नाची मनापासून स्वप्न रंगू लागले. हायस्कूलचे शिक्षण पूर्ण झाल्यावर सुधाकररावांच्या वडिलांची शहरात बदली झाली होती आणि मग या दोन्ही मित्राची ताटातूट झाली. तिथून पुढे मग सुधाकरराव कायमस्वरूपी शहरातच सेटल झाले होते. मधुकरराव मात्र गावीच शेतीचा सगळा पसारा पाहण्यात व्यस्त झाले. वडिलोपार्जित शेतीचा तसा मोठा पसारा होता. आर्थिकदृष्ट्या सधन असो कुटुंब होते. मधुकररावांना एक मुलगा आणि दोन मुली. शेताच्या जीवनावर मुलांना शिकवून चांगले संस्कार देऊन तिघांनाही त्यांनी मार्गी लावले होते. मुलगा प्रेम आर्मीत गेला आणि मुलगी प्रोफेसर, तर सगळ्यात लहान कविता सॉफ्टवेअर इंजिनियर होती. मोठ्या मुलाचे लग्न झाले होते. आता कविताच्या लग्नाचा विचार त्यांच्या मनात होता. असे काही नियोजन मधुकररावाच्या डोक्यात होते. एकदा सहज सुधाकरराव गावी आले तेव्हा मधुकररावाची भेट घेतल्याशिवाय जायचे नाही असा त्यांनी निर्धार करून आले होते. एवढी कधीतरी येणं व्हायचं, पण घाईतच. सुधाकरराव घरी येताच कविताला त्यांनी पाहिले आणि त्या क्षणी त्यांनी तिला सून करून घेण्याचा विचार मनात पक्का केला. त्यांचा मोठा मुलगा सुमित परदेशात नुकतेच शिक्षण पूर्ण करून आला होता. तिकडेच नोकरी शोधून तिकडेच सेटल होण्याचा त्याचा विचार होता. कविताला पाहताच सुधाकररावाच्या डोळ्यासमोर सुमित आला आणि किती अनुरूप आहेत दोघेही एकमेकांना, त्यांची त्यांना खात्री पटली. कविताच्या बोलण्यातून मधुकररावाचे संस्कार झळकत होते. सुधाकररावांनी मनातील विचार मित्राला बोलून दाखवले आणि मधुकररावांना जणू आकाशच ठेंगणं झाले होते. सुमितला न पाहताच त्यांनी स्वतःच्या बाजूने होकारार्थी दर्शवला. पण मुलाच्या पसंतीने ठरवून पुढच्या गोष्टी पाहण्याचा कार्यक्रम करण्याचे ठरवले. मुलेही एकमेकांना नक्की पसंत करतील याची दोघांनाही खात्री होती. पण तरीही आधीच त्यांच्या मनात दुसरं कोणी आहे ना हे जाणून घेणे तितकेच महत्त्वाचे होते. शेवटी आयुष्य त्यांचे आहे, त्यामुळे निर्णय देखील त्यांचा त्यांनाच घेऊन देऊ, असे सुधाकरराव मधुकररावांना म्हणाले. सुधाकररावाची मोठी मुलगी संजना, मुलगा सुमित आणि धाकटा संकेत.
मुलगी आनंदात तिच्या सासरी नांदत होती. सुमितही आता आर्मीत गेला होता. संकेतचे मेडिकलचे शिक्षण पूर्ण झाले होते. सुधाकररावांचा स्वतःचा यशस्वी असा एक बिझनेस होता. सगळं काही आनंदी आनंद सुरू होतं. कविताला पाहतात सुमितच्या लग्नाचा विचार त्यांच्या मनात डोकावला. सुमितनेही मुलगी पाहायला होकार दिला. सुधाकरराव मनातून खूपच सुखावले. मुलगा आपल्या शब्दाबाहेर नाही हे पाहून त्यांना खूप आनंद झाला. ठरल्याप्रमाणे सुधाकरराव त्यांच्या कुटुंबासह कविताला पाहण्यासाठी गावी आले. शहरात वाढलेल्या सुमित गावाची मुलगी पसंत करेल की नाही, कविताला थोडी शंकाच होती. एवढा परदेशात शिक्षण घेऊन आलेला मुलगा फॉरवर्ड विचाराचा असणार, म्हणजे लग्नासाठी मुलगी तशीच हवी असणार. पण तिनेही शेवटी नशिबावर सोडले. नशिबापुढे कुणाचे काय चालत नाही. जे व्हायचे तेच होणार, पाहूयात काय होतंय म्हणत कविता तयारीला लागली. आता सुमित कविताला पसंत करेल की नाही? मधुकररावाचे आपल्या मित्राच्या घरी लेकीची पाठवणी करण्याचे स्वप्न पूर्ण होणार का? सुधाकररावांनी आपल्या मित्राची मुलगी सून म्हणून घरी आणतात का? बालपणीचे दोन मित्र आयुष्यभरासाठी नात्यात अडकणार का? चला बघूया आता काय होतंय. आता हे सारे सुमितच्या पसंतीवर अवलंबून होते. आज कविताचा पाहण्याचा कार्यक्रम होता म्हणून कविता छान आवरून तयार होत होती. सुमित शहरातला मुलगा मग साडीत पसंत करेल का आपल्याला, की ड्रेस घालू, अशा द्विधा मनस्थितीत अडकली असताना मधुकररावांनी तिला तुला ज्या कपड्यात कम्फर्टेबल वाटेल ते कपडे घाल मनात तिला स्वातंत्र्य दिले होते. तिने मग विचार करून साडी नेसण्याचा निर्णय घेतला. मुलगा कितीही शहरात असू दे, होणाऱ्या बायकोला पहिल्यांदा साडीत बघणे तो जास्त पसंत करेल असे तिचे मन तिला सांगत होते. ठरल्याप्रमाणे तिने साडी नेसली. पिस्ता रंगाची नीटशी साडी कविताच्या अंगावर अजूनच फुलून दिसत होती. सडपातळ शरीर, गोरा रंग, नाकी डोळे सुंदर असणारी कविता सुमितला पसंत पडणार की नाही हे होणे शक्यच नाही. कविता सुमितला पसंत पडणार की नाही असे होणे शक्यच नाही हे मधुकररावांना आणि सुधाकररावांना आधीच ठाऊक होते. म्हणूनच तर त्यांनी मोठ्या विश्वासाने हा पाहण्याचा कार्यक्रम ठेवला होता. ठरल्याप्रमाणे मुलाकडचे आले. मधुकररावांचा आनंद गगनात मावत नव्हता. लहान असताना सुमितला त्यांनी पाहिले होते. त्यानंतर डायरेक्ट आज ते त्याला पाहत होते. उंचपुरा, गोरापान, नाकी डोळे नीटसर, अगदी कविताला शोभेल असा सुमित पाहताक्षणी मधुकररावांच्या नजरेतच भरला.
आता फक्त सुमितच्या एका होची कमी होती. रोहित सर कांदे पोहण्याचा कार्यक्रम अगदी ठरवून केलेला कार्यक्रम होता. सुमित देखील आता कविताला पाहण्यासाठी उत्सुक होता. वडिलाकडून तिचे ऐकलेले कौतुक प्रत्यक्षात त्याला अनुभवायचे होते. फायनली कविता जेव्हा समोर आली तेव्हा सुमितचा चेहरा चमकला. काहीही न बोलता मनातून केव्हाच त्याने होकार दिला होता. मधुकरराव आणि सुमितचा चेहरा पाहताच त्याच्या मनातील भाव ओळखले आणि नजरेतूनच आनंद व्यक्त केला. कवितालाही सुमित पसंत पडला. रीतसर पाण्याचा कार्यक्रम पार पडला. दोघांनीही एकमेकांसोबत बोलण्याची संधी दिली आणि एकमेकांना जाणून घेण्याची वेळ दिला. पहिल्याच भेटीत दोघांनी एकमेकाचे हृदय जिंकले. सुमितने कल्पनाही केली नव्हती त्यापेक्षा कितीतरी पटीने कविता सुंदर होती. त्यात बाबांच्या मित्राची मुलगी म्हटल्यावर जास्त चौकशी करण्याची काहीच गरज नाही हे त्यांच्या मनाने पक्के केले होते आणि लगेचच होकार देऊन तो मोकळा झाला. कविताला देखील सुमितला पाहताच त्याच्याशी लग्न करण्याचे तिने आधीच ठरवले होते. कारण बाबाच्या आणि सुधाकररावाच्या काकांच्या मैत्रीविषयी ते अधिक जाणून होती. दोघांचीही होकार आला आणि लगेचच पुढची बोलणी करून लग्नाची तारीखही पक्की झाली. दोन्ही कुटुंब खूप खुश होते. स्वप्नातही विचार केला नव्हता मधुकररावांना असा लाखात एक मुलगा जावई म्हणून लाभेल. देवाची किती आभार मानू किती नाही असे त्यांना मधुकररावांना कळत नव्हते. इतक्या सहजासहजी आणि कोणतेही विघ्न न येता कविताचे लग्न जुळेल असे मधुकररावांना स्वप्नात देखील वाटले नव्हते. त्या रात्री मधुकररावांना झोप काही आली नाही. शेवटी बापाचं ते काळीज अगदी फणसासारखं, वरून किती काटेरी असले तरी आतून मात्र गोड. आधी एका लेकीची पाठवणी केली, आता दुसरी लेक भुरकून उडून जाईल. मनात डोळ्यात असण्याची दाटी झाली होती. मोठीला सासरी पाठवले तर तिच्या मागे कविता होतीच तिची कमी भरून काढायला, पण आता तीही जाणार घरटं सोडून. उरणार फक्त आता आठवणी. लेकीचे बालपण सरसर मधुकररावाच्या डोळ्यासमोरून उभे राहिले. तिच्या भविष्याची चिंता मात्र त्यांना अजिबात नव्हती. शोधूनही सापडणार नाही असा लाख मोलाचा सासरा तिला लाभला होता. यासारखं सगळं घडत होतं. याला तर खरं नशीब म्हणतात हो ना? पण खरं आतापर्यंत सर्व काही जसं आनंदात सुरू होतं तसंच होईल का शेवटपर्यंत? कविता आणि सुमितच्या लग्नात काय विघ्न येणार? कशी होणार कविताची पाठवणी? सुजित आणि कविता विवाहबंध अडकणार म्हणून दोघे घरी आनंदात वादवर करते. लग्नाची जोरदार तयारी सुरू झाली होती. त्याच दरम्यानच्या काळात सुजितला परदेशातून इंटरव्ह्यूचा मेल आला. सुधाकररावाची इच्छा होती आता लग्न झाल्यावर डायरेक्ट कविताला घेऊनच जावे सुजितने.
पण त्याआधी जर नोकरी मिळाली तर बाकीच्या गोष्टी मॅनेज करणे सोपे होईल म्हणून सुजितने फ्लाईट बुक केली. सुधाकररावांनीही त्याला जाण्याची परवानगी दिली. 2 दिवसात सुजित पोचला नोकरीला. इंटरव्ह्यू झाला, सिलेक्शन देखील सुद्धा झालं. कविताचाच हा पायगुण म्हणत सर्वांनी तिचे कौतुक केले. सुमितला देखील त्यामुळे खूप समाधान वाटले. लग्नाला अजून अवधी होता, त्यामुळे नवीन ऑफिस जॉईन करण्याचा त्याने निर्णय घेतला. ठरलेल्या तारखेच्या आधी 8 दिवस मी येईल असे वडिलांना त्यांनी सांगितले. सुधाकरराव देखील प्रत्येक वेळी मुलाच्या प्रत्येक निर्णयाचे आनंदाने स्वागत करत होते, कारण त्यांचा लेकावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास होता. सारं काही आनंदात सुरू होतं. लग्नाची तयारी दोन्ही घराची मंडळी गुंतलेले होते. बघता बघता एक एक दिवस सरत होता. लग्न आता महिन्यावर येऊन ठेपले होते. खरेदी, पत्रिका, हॉलची तयारी आता शेवटच्या टप्प्याला आली होती. सुधाकररावांची कन्या जी दुबईला होती तीही लग्नाच्या आधी 8 दिवस येणार होती. लेकीला फोन करून तुला कशी साडी हवी की तू आल्यावर घ्यायची म्हणून विचारणा त्यांनी केली. बाबा घ्या हो तुमच्या आवडीची, तशीही तुमची आणि माझी आवड सारखीच आहे म्हणत तिने स्वतःच्या साडीची जबाबदारी वडिलांवर सोपवली. सुधाकरराव मग लेकीसाठी खरेदी करायला बाहेर पडले. दुकानात गेल्यावर त्यांना आवडलेल्या काही साड्या त्यांनी व्हिडिओ कॉल करून लेकीला दाखवल्या आणि शेवटी तिच्या पसंतीची तिने साडी सिलेक्ट केली. आता साड्यांची खरेदी देखील झाली होती. तिकडे कवीचे देखील सर्व खरेदी झाली होती. वाट फक्त आता सुजितची आणि लग्नाच्या दिवसाची होती. साडी घेऊन सुधाकरराव दुकानाच्या बाहेर पडले आणि घडू नये तेच अनर्थ घडला. नीतीच्या मनात काहीतरी वेगळेच असावे. समोरून भरधाव येणाऱ्या ट्रकने सुधाकररावांना जोराची धडक दिली. क्षणात होत्याचे नव्हते झाले. सुधाकरराव रक्ताच्या थारोळ्यात पडले. काय होते त्या वरच्या देवाच्या परमेश्वराच्या मनी कोणास ठाऊक, पण सारं काही क्षणात सुरू असताना हे असं काही घडलं असे स्वप्नातही वाटलं नव्हतं कोणाला. हा हा म्हणता म्हणता वाऱ्यासारखी बातमी पसरली. हॉस्पिटलमध्ये पोहोचण्याच्या आत सुधाकररावाची प्राणज्योत मावळली. दोन्ही घरावर दुःखाचं डोंगर कोसळलं. आजूबाजूचे लोक आता तोंडातील ते बडबडू लागले. येणाऱ्या सुनेचा हा पायगुण म्हणत कविताला हिणवू लागले. काही वेळात मधुकररावाला ही बातमी समजली. मित्राच्या जाण्याचे दुःख त्यांना सहन झाले नाही. जागेवरच त्यांना घेरी आली आणि ती खाली पडले. त्यांनाही लगेच हॉस्पिटलमध्ये न्यावे लागले. परदेशात असलेला सुमित आणि त्याची बहिणी लगेच बोलून घेतले. सारे काही पत्त्याच्या बंगल्यासारखे कोसळून पडले होते आता.
कोणी कोणाला नेमका आधार द्यायचा, सर्वांनाच हा मोठा प्रश्न होता. परदेशातून मुले आली. मधुकरराव देखील शुद्धीवर येताच डॉक्टर नको म्हणत असताना देखील त्यांनी सहकुटुंबासह शहर गाठले. सुमितला आणि घरच्यांना आधार त्यांना आता द्यावा लागणार होता. स्वतःच्या मनाला आवरत त्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडली. सुधाकररावाचे शेवटचे सोपस्कार पार पाडले आणि आता ते पुन्हा गावी जाण्यासाठी निघाले. आता ह्या परिस्थितीत लग्नाचा विषय काढणे बरे नव्हे म्हणून सर्वांना आता सावरायला थोडा वेळ द्यावा हवा म्हणून न बोलता ते निघाले. आता नेमकं काय होणार? अचानक झालेल्या सुधाकररावाचे निधन खरंच कविताचं पायगुण मानून सुजित आणि कविताचे लग्न मोडणार का की होणार? ही शेवटची पथपारमिक अंतिम सोपस्कार पडले आणि जाण्यासाठी म्हणून मधुकरराव निघाले. कविताची नजर सुजितवर खेळली होती. तो मात्र शून्य नजरेत लपून बसला होता. बाप म्हणजे त्याचा मोठा आधारस्तंभ होता आणि तोच आता असा उमाळून पडला होता. ते निघणारच तोच गर्दीतून एक आवाज आला, आता हे लग्न होणे शक्य नाही. खूप वेळापासून दाबून ठेवलेले अश्रूंना वाट मोकळी झाली. तिच्या मनात ही शंकेची पाल चुकचुकली होती. या सगळ्यात आता मला जबाबदार ठरणार याची तिला मनातून कुठेतरी खात्री पटली होती. गर्दीतून सुजितची आई बोलत होती, नाही होऊन देणार आता मी हे लग्न. हिचाच पायगुण आहे हा. आज माझा पहाडासारखा माणूस अचानक गायब झाला. असे बोलता बोलता सुजितची आई मोठमोठ्याने रडत होती. कशी होणार आता लेकीची पाठवणी? मधुकरराव पुरते कोड्यात अडकलेले होते. काय होऊन बसलं रे, कसं होणार माझ्या कविताचं? मधुकरराव चिंतेत ग्रासलेले होते. तेवढ्यात तिची बहीण संजना मात्र सगळे दुःख बाजूला सावरून पुढे आली. तिने आईला समजवले, तिला आधार दिला. या सगळ्यांसाठी कवी जबाबदार नाही आई, मी आहे, मी जबाबदार आहे. बाबांच्या दिवशी साडी घ्यायला सांगितले नसते तर हे सगळे घडले नसते, असे तिने ठणकावून सांगितले. आणि सुजितचे लग्न झाले तर कविता सोबतच होणार, बाबाची ती अंतिम इच्छा होती. आई खूप खुश होते ग बाबा. कविता जेव्हा सुजितसाठी त्यांनी मनात भरली तेव्हा बाबांनी मला फोन करून सांगितले होते सारे काही. सुजितने तर तोपर्यंत कविताला पाहिले सुद्धा नव्हते, पण बाबाला खूप वाटत होते सुजितने कविताशी लग्न करावे. आई पण जर आता या लग्नाला नकार दिला तर बाबांना कधीच सुख होणार नाही. त्यामुळे झालेल्या गोष्टी इथेच विसरून जायची, लग्नाची तयारी करूया.
मान्य आहे की ही वेळ नाही, पण बाबांनाही लग्न लांबणीवर पडलेलं चालणार नाही, कारण एक एक दिवस ते दोघांच्या लग्नाची आतुरतेने वाट पाहत होते. त्यामुळे आता सावर स्वतःला आणि कर लेकीच्या लग्नाची तयारी. बाबाही आपल्यातच आहे, ते कुठेतरी नाही, इथेच आहेत. आईने अश्रू पुसत संजनाने तिला समजून घातले. एक धाडसी निर्णय घेतला होता आज संजनाने आणि सर्वांना ते पटले देखील. सुजित आणि कविताला जवळ घेत घाबरू नका, मी आहे तुमच्यासोबत, मला तिने दोघांना धीर दिला. मधुकररावाच्या लेकीचे हे विचार ऐकून श्यामरावाच्या अश्रू अनावर झाले. संजनामध्ये मधुकरराव भासावा असा क्षणभर त्यांना असे वाटले. असे धाडसी निर्णय घेऊन परिस्थितीला हाताळण्याची कला बापाकडूनच हे सारे गुण लेकीने आले आहेत, त्यांना अशी खात्री पटली. कारण लहानपणापासून ते सुधाकरराव चांगलेच ओळखत होते. ठरलेल्या तारखेला लग्न होईल काका, तुम्ही तयारीला लागा. बाबाची हीच इच्छा होती, फक्त लग्न थोडं साध्या पद्धतीने करूयात, तुम्ही समजून घ्या. लेकीचे लग्न म्हणजे प्रत्येक बापासाठी सोन्याचा दिवस असतो, पण आमच्यासाठी थोडं ॲडजस्ट करा. मधुकररावांना आता अश्रू अनावर झाले. पोरी शोभतेच ग, खरंच सुधाकररावाची लेक. बोलणं ऐकून सुधाकरराव हे असंच होतं, काहीही फरक पडले नाही. काका तुम्ही काळजी करू नका, तुमच्या मैत्रीबद्दल बाबांनी मला सगळं सांगितलं होतं. काही गोष्टी आपल्या हातात नसतात, असे व्हायला नको होते, पण कदाचित याला कुठेतरी मी जबाबदार आहे. कविताची काही चूक नाही यात, आणि पायगुण वगैरे या गोष्टीवर प्लीज मला मनाला लावून घेऊ नका. आईला बाबाचं जाणं सहन नाही झालं म्हणून ती अशी बोलली. खंबीर व्हा, मित्राच्या जाण्याचे आज तुम्हाला किती त्रास होतोय हे समजू शकते मी. होणाऱ्या गोष्टी झाल्या म्हणून काल काही थांबत नसतो ना. बाबाची उणीव तर भासणारच, पण योग्य वेळी योग्य तो निर्णय घेणे हे गरजेचे आहे. तुम्ही लागा तयारीला, म्हणत तिने मधुकररावांना निरोप दिला. सुधाकरराव खरंच खूप छान संस्कार केलेस रे मुलीवर, किती समजूतदार आहे रे तुझी लेक. आज ती होती म्हणून मी माझ्या लेकीची पाठवणी करू शकणार आहे. संपूर्ण प्रवासात मधुकरराव कायमचे सोडून गेलेले आपल्या मित्राचं हितगुज करत होते. अखेर लग्नाचा दिवस उजडला. सुधाकरराव जाऊन आता फक्त 20 दिवस झाले होते. लग्न गावीच होणार होते. मधुकररावांनी पाहुण्यांची सर्व व्यवस्था केली, फक्त जवळचे लोक उपस्थित राहणार होते. मधुकरराव वहिनी मर्यादित लोकांना आमंत्रित केले होते. अगदी साध्या पद्धतीने विवाह संपन्न झाला. आज मधुकरराव असते तर सोहळ्याला चार चांद लागले असते, यात मुळीच शंका नाही. कविताच्या पाठवणीची वेळ आली व जड अंतकरणाने मधुकररावांनी लेकीची पाठवणी केली.
हो नाही म्हणता म्हणता सुजितने आणि कविताचे लग्न झाले. सुजितने आता अमेरिकेला न जाता इथेच राहून वडिलांचा बिझनेस पुढे वाढवायचा निर्णय घेतला. आता इथली सर्व जबाबदारी आता त्यांच्याला सांभाळावी लागणार होती. सर्वांनी त्यांचा निर्णय स्वागत केले. मधुकरराव देखील सुधाकररावाची जागा घेत वडिलांच्या नात्याने सुमितला बिझनेसमुळे वाढवण्यासाठी शक्य ती मदत करली, कारण सुजित अमेरिकेत जाऊन नोकरी करण्याची इच्छा नव्हती. याआधी वडिलांच्या बिझनेसमध्ये त्यांनी कधी इंटरेस्ट दाखवला नव्हता, पण आता सर्व जबाबदारी त्याच्या एकट्या खांद्यावर येऊन पडली होती. त्यामुळे त्याला आता कुणाची तरी आधाराची गरज होती, मार्गदर्शनाची खूप गरज होती. मधुकररावांनी मात्र सुधाकररावाची उणी भरून काढली. यालाच तर म्हणतात खरे मित्रप्रेम. आज सारे काही मनासारखे झाले होते. फक्त या सगळ्यात सुधाकररावाची उणी भासत होती. तितकेच स्वाभिमानी होते. सुखानंतर दुःख पुन्हा येईल असे जीवनाची रीत आहे. तर मित्रांनो, कथा कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.